यंदाच्या वर्षी एप्रिल महिन्यात सुरू झालेल्या चर्चेचा एक अंक अखेर संपलाय. महिनोन महिने माध्यमं, समाज माध्यमं, कार्यकर्ते, राजकारणी या सगळ्यांना चघळायला मिळालेला विषय म्हणजे ठाकरे बंधूंची युती कधी होणार? ती युती अखेरीस झाली आहे. मुंबई महापालिका ठाकरे बंधू एकत्र लढत असल्याचं आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलंय. भाऊबंदकीतून शिवसेनेबाहेर पडलेला राज ठाकरे यांनी राजकारणासाठी आपल्या मनगटावर आज भाऊबंधन बांधलंय असं म्हणायला हरकत नाही. फारकतीनंतर अनेक वर्ष एका मंचावर न आलेले ठाकरे बंधूंना एकत्र बघणं हे मराठी जनांना रुचेल का? यामागचं राजकारण सर्वसामान्य नजरेआड करतील का? राजकारणासाठी आखलेली रणनीती यशस्वी होईल का? मराठी माणसांना घातलेली साद ठाकरेंना सत्तेपर्यंत नेईल का? अशा अनेक प्रश्नांच्या अनुषंगाने आज आपल्याला विश्लेषण करायचं आहे. आणि या संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत द हिंदूच्या ब्युरो चीफ विनीता देशपांडे, ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे आपल्यासोबत असतील आणि पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर मॅडम आपल्यासोबत असतील. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी राजकीय प्रतिक्रिया कशा उमटलेल्या आहेत आपण एकदा ऐकूया.
जे निवडणुका लढवणार आहेत <clears throat> त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत.
काही माध्यमं तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होते आहे. इकडनं झेलेन्स्की निघाले, तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली. मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढतायत त्यांनी केलेली युती आहे. त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे. यांनी फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही.
चांगली गोष्ट आहे, दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, आम्ही त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. परंतु हा जसा ऐतिहासिक क्षण असल्यासारखा आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र पाहतोय. डुबते को तिनके का सहारा या पद्धतीने उबाठाकडे आता कोणताही पर्याय उरला नसल्यामुळं आज राज साहेबाला बरोबर घेणं हे त्यांना क्रमप्राप्त झालंय, त्यांची मजबुरी आहे आणि म्हणून या मजबुरीची झालेली ही युती आहे.
ती किती महानगरपालिकेपर्यंत टिकते, पुढे टिकते हे काळच सांगेल, परंतु आम्हाला ते एकत्र आलं याचा आनंद आहे.
आता ठाकरेंचे विरोधक आहेत ते त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार याचं विश्लेषण त्यांच्या सोयीनुसार करून घेतील. मी सुरुवातीला परांजपे सरांकडे जाते. शैलेंद्र परांजपेजी, ठाकरे बंधूंचं एकत्र येणं मुंबईच्या राजकारणामध्ये त्याने काय फरक पडू शकतो आणि जे स्वप्न आमचाच महापौर बसेल असं दाखवतायत ते मतदारांना, ते शक्य होईल का या क्षणाला?
<laughs> दोन गोष्टी अशा आहेत की दोन भाऊ 19 वर्षानंतर, 18 वर्षानंतर एकत्र आले तर त्याच्याबद्दल चांगलंच म्हणायला पाहिजे, कारण आपण कुटुंब व्यवस्था मानतो. भारतामध्ये कुटुंब व्यवस्था हे व्यवच्छेदक लक्षण आहे, त्यामुळे दोन भाऊ एकत्र आले याचा आनंद आणि तो सगळेच व्यक्त करतील.
हो.
पण मुंबई महापालिकेच्या पातळीवर काही फरक पडेल का?
हम्म.
तर शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या बरोबर असताना 2017च्या महापालिका निवडणुकीला साधारण 27% मतं पडली होती शिवसेनेला, 26 पॉईंट काहीतरी का 27%.
हो. हम्म.
त्यातनं एकनाथ शिंदे 55 नगरसेवक घेऊन बाजूला गेले.
हम्म.
त्याचा अर्थ एकूण त्यांचे 84 नगरसेवक होते आणि त्यांनी मनसेचे फोडलेले नंतर नगरसेवक. आज त्यांची मतांची टक्केवारी निश्चितपणे कमी झाली, अगदी निम्मी नाही झाली म्हटलं तरी 10% मतं कमी झाली धरलं तरी आज राज ठाकरे यांची मतं जी आहेत ती साधारण 7-8% आहेत जास्तीत जास्त.
हम्म. हम्म.
तर ती ऍड केली तर त्यांच्यात 1 और 1 11 अशा प्रकारचा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही.
बर.
आणि दोन्ही पक्ष खरोखर त्यांच्या अस्तित्वाची लढाई लढत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही दुबळे झालेले पक्ष आहेत आणि ते अपरिहार्यपणे एकत्र आलेत आणि मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात फरक पडेल असं नाही. त्यांचे कार्यकर्ते ज्युबिलंट होतील, पण अर्ज भरायच्या वेळेला आणि जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये दोघांचे ऑडियन्स सेम आहे हे आपल्याला विसरता कामा नये.
हम्म.
त्यामुळे जसं आगे आगे होत आहे, आगे आगे देखो होत आहे क्या सारखं जागा वाटपातले तिढे सोडवणं अवघड आहे. जागा वाटप झाल्यानंतर मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्र येतील, मतदानही होईल, परंतु दोघांची मिळून ताकद किती आहे तर ती तितकी जास्ती नाही जितकी आता समजली जाते किंवा युफोरिया या कार्यक्रमामुळे किंवा एखाद्या इव्हेंटमुळे होतोय तेवढी दोघांची ताकद नक्की नाही असं मला वाटतं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणजे महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शरद पवार हे जरी एकत्र आले तरी त्यांच्या मतांची टक्केवारी मुंबईतली 42% वर जात नाही. तेव्हा दोन ठाकरे एकत्र आले आणि काँग्रेस वेगळी लढली तर काय, तर त्यामुळे त्यांना निवडणूक काही सोपी नाही. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे लांब गेल्यामुळे खूप दुबळे झाले होते, थोडंसं बळ राज ठाकरे आल्यामुळे मिळेल, पण ते इतकं जास्त नसणार आहे की ते काहीतरी विजयाकडे जातील असं मला निश्चित वाटतं.
हा. हम्म. बर. विनया देशपांडे आहेत आपल्यासोबत. I am sorry, सुरुवातीला मी आपलं नाव चुकीचं घेतलं. ब्युरो चीफ आहेत द हिंदूच्या. विनया मॅम, तुम्ही या सगळ्या बदलांकडे कसं बघताय? राजकीय स्थित्यंतर वगैरे होईल जे असं प्रेडिक्ट केलं जात होतं, तसं काही दिसतंय का नजीकच्या काळामध्ये?
मला 2-3 मुद्दे असे मांडायचे आहेत. एक तर ही जी निवडणूक होतीये ही बऱ्याच वर्षांनी होतीये आणि खूप वेगळ्या बॅकग्राऊंडवर पण होतीये.
हो. हम्म.
म्हणजे जेव्हा दोन भाऊ वेगळे झाले तेव्हापासून आतापर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय, त्यामुळे ह्याचा इम्पॅक्ट दोघे एकत्र येण्याचा कसा होईल हा आता शैलेंद्र परांजपेंनी सांगितलं, हा एक मुद्दा झाला. पण दुसरा मुद्दा एक असाही आहे की भावनिक या गोष्टीला एक महत्व आहे. मराठी माणसाला नेहमी वाटत आलंय की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, मराठी माणसासाठी एकत्र यावं, आणि त्याची जी भावनिक साध आहे ती निदान मराठी वोट बेल्टमध्ये तरी नक्की कामी येईल असं मला वाटतं.
हम्म.
पण त्याच्यात मुद्दा एक असाही आहे की आता मुंबईची डेमोग्राफी आपण पाहिली तर मराठी मतांचा टक्का किती उरलाय आणि त्याच्यात किती इम्पॅक्ट होऊ शकेल हा एक त्याच्यातला उपमुद्दा आहे ज्याच्याबद्दल विचार होऊ शकतो.
हम्म.
अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या वर्षीपासून आपण जे इलेक्शन्समध्ये परफॉर्मन्सेस बघितलेत वेगवेगळ्या पक्षांचे, विशेषतः विधानसभेनंतर आणि आत्ता जे स्थानिक निवडणुका झालेल्या आहेत त्यांच्यामध्येही असं काही खूप घवघवीत यश या कुठल्याही पक्षांना मिळालेलं नाहीये.
हां.
त्यामुळे एके अर्थी एक गोष्ट अगदीच निश्चित आहे की पक्षांची स्वतःची क्षमता नक्की कमी झालेली आहे.
हो.
आणि जसं मला वाटतं की आज ह्या एका गोष्टीबद्दल कुणाचंच दुमत नाहीये की ठाकरे बंधू हे आत्ता स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढतायत आणि त्या अपरिहार्यतेमुळे ते एकत्र आलेले आहेत. आजच्या एवढ्या मोठ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जागा वाटपाबद्दल घोषणा नाही झाली ना काहीही महत्वाच्या गोष्टींबद्दल त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं की कशा प्रकारचं अंडरस्टँडिंग असणार आहे.
हम्म. हो.
मला असं वाटतं की या काही गोष्टी खूप बोलक्या आहेत.
हम्म. मी नानोडेकर मॅमकडे येते. आपण नानोडेकर मॅम, आपण सकाळपासूनच या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करतोय आणि त्यातला मला तुमचा एक मुद्दा आठवतो, तो म्हणजे ही निवडणूक आता भावनिक मुद्द्यांकडे वळेल. विशेषतः जे ध्रुवीकरण आपण म्हणतो की ठाकरेंची स्टाईल आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ किंवा मनसे म्हटल्यावर आम्ही मनसे स्टाईलने खळ खटॅक करू. आक्रमक पवित्रा आहे दोन्ही पक्षांचा. भाषिक ध्रुवीकरण किंवा प्रांतीय ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमधला मुद्दा होऊ शकतं.
आता अशा प्रकारचं भाषिक किंवा प्रांतिक ध्रुवीकरण होऊ शकेल का याबद्दल मला शंका आहे.
हम्म.
शैलेंद्रजी आणि विनया जे काय म्हणाले तोच मुद्दा पुढे नेताना त्यांचे सगळे आक्षेप मान्य करून मी एक नवा मुद्दा जोडू इच्छिते.
हम्म.
मुंबईतल्या मराठी माणसाला एका न्यूनगंडानी कायम घेरलेलं दिसतं.
बर.
या न्यूनगंडामागची कारणं काय आहेत, खूप आत जाऊन शोध घ्यावा लागेल.
हो.
पण आम्ही या मुंबईचे भूमिपुत्र आहोत आणि इथल्या संसाधनांवर आमचा हक्क नाही असं मराठी माणसाला वाटतं. ही भावना त्याच्या मनात रुजवण्याचं काम बऱ्यापैकी शिवसेनेनं आधी पण केलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे आता आम्ही मराठी मराठी म्हणून एकत्र येतो आणि बाकीच्यांना वठणीवर आणतो, अशा पद्धतीचं जे सेनेचं गेल्या कित्येक वर्षांपासून चालत आलेलं भावनिक आवाहन आहे ते पुन्हा एकदा करण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हम्म. हम्म.
दोन वाक्य खूप महत्वाची आहेत. उद्धव ठाकरे यांचं वाक्य होतं, एक है तो सेफ है, हे लक्षात ठेवून मराठी माणसांनी एकत्र या.
हम्म.
आणि राज ठाकरेंचं वाक्य होतं की इथल्या प्रत्येक मराठी पत्रकाराला मी आवाहन करतो की मराठी हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी मदत करा.
हम्म.
आता अशा प्रकारे तुमचा अजेंडा जो आहे तो मान्य आहे. त्यामुळे मुंबईत मराठी माणसाला ताठ मानेनी एका काळी जगता आलं, तो नव्या काळात चालणार आहे का, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
पण जी शिवसेना आणि जी मनसे भारतीय जनता पक्षाच्या वावटळीत आणि एकनाथ शिंदेच्या उत्तम कामगिरीच्या झंझावातात मागे पडली होती, त्यांनी कुठेतरी स्वतःला उभं राहण्यासाठी एकमेकांचा आधार घेतलेला आहे.
हो.
आता हा आधार कितपत यशस्वी होत असतो, आपण नम्रता मागची जर उदाहरणं पाहिली, 12 सालची जर निवडणूक पाहिली, दोघं भाऊ एकमेकांबद्दल किती टोकाला जाऊन बोलले आहेत.
हम्म. अगदी. होय होय.
17 साली जरा बदल होता, कारण शिवसेना आणि भाजप एकमेकांविरोधात होते, त्यामुळे पट रचला गेलाय न्यूनगंडाचा, त्यातून समोर आलेल्या अहंगंडाचा, आणि त्यात पुन्हा मुंबई हेलकावे खाणार आहे असं आता दिसतंय.
हम्म. आपण जर हा मराठी मतांचा टक्का आणि मुंबईमध्ये उरलेली मराठी मतं हे जर बघितलं तर हे गणित आपण कसं समजावून सांगता येईल शैलेंद्र सर?
हे बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळे आकडे लोक सांगतात आणि 30%, 35%. माझी स्वतःची माहिती अशी आहे की साधारण 27.5 ते 28% मतं मराठी माणसाची मुंबईत आहेत BMC एरियामध्ये, म्हणजे बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये, आणि त्यामध्ये 4% मतं कमिटेड भाजपला पडतात असं भाजपचे नेते दावे करतात.
हो. हम्म. बर.
जर ती 4% गेली तर उरलेल्या 23% एकनाथ शिंदे असणार, राज ठाकरे असणार, उद्धव ठाकरे असणार आणि शरद पवार, अजित पवार असणार.
हम्म. हम्म.
हा जर विचार केला तर मराठी मतांच्या एकट्या भरोशावर उद्धव राज एकत्र निवडून येऊ शकतात का, तर ती शक्यता कमी आहे.
हम्म.
एकीकडे उत्तर भारतीयांना त्यांनी शत्रू करून ठेवले, दुसरीकडे काँग्रेस स्वतंत्र लढतीये, त्यामुळे मतांची टक्केवारी किंवा फक्त मराठी माणूस असं कुठल्याही एका प्रादेशिकतावादावर कुठलाही पक्ष निवडून येईल अशी स्थिती असलेलं मुंबई हे शहर नाही.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मुंबई हे शहर खऱ्या अर्थाने कॉस्मोपॉलिटन आहे आणि म्हणजे शिवसेनेचं किंवा राष्ट्रवादीचं कॅरेक्टर जरी प्रादेशिक पक्षाचं असलं तरी त्यांना जसं राज ठाकरेंनी अचानकपणे मराठी माणूस आणि हिंदुत्वाच्या बरोबर, मराठी माणूस आणि मराठी माणसाच्या हिताबरोबर किंवा बिहारी हटाव किंवा उत्तर भारतीय हटाव किंवा भोंगे याच्याबद्दल बोलता बोलता हिंदुत्ववाद जवळ घेतला.
हम्म.
कारण काय, हिंदुत्व हा व्यापक विषय आहे आणि त्याच्याकडे जाण्याशिवाय गत्यंतर नाही.
हो, खरंय.
आज उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाला तिलांजली दिली 19 नंतर मुख्यमंत्री होताना, हे सगळं महाराष्ट्र विसरला नाहीये, त्यांचे शिवसैनिक देखील विसरले नाहीयेत. मग तसं म्हणजे आज मी मुंब्र्याला गेल्यानंतर इतके दिवस मुंब्र्याला का आलो नाही असं मला वाटतं, असं जर म्हणाले असतील तर ते लावरे तो व्हिडिओ आज उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे एकत्र आल्यावर राज ठाकरे सांगतायत की अल्लाह हाफिज म्हणतानाचा माझ्याकडे व्हिडिओ आहे मुख्यमंत्र्यांचा. अरे पण तुम्हाला आठवून आठवून एक व्हिडिओ दाखवायला लागतोय, तुमचे 100 व्हिडिओ येणार आहेत, त्याचं काय करणार? त्यामुळे लावरे तो व्हिडिओ याच्यामध्ये आज सोशल मीडियाचा वापर करणं, 14 साली मोदी लाट आणणारा भाजप हेलिकॉप्टरमधनं फिरतोय तेव्हा हे लोक बैलगाडीत फिरतात. राज ठाकरे एक जमेची बाजू ही आहे की उद्धव आणि राज यांच्यामध्ये राज हे उत्कृष्ट ओरेटर आहेत आणि विरोधी पक्षात असताना बोलणं सोपं असतं. तसं सरकारवर टीका करणं, मोदींवर टीका करणं, फडणवीसांवर टीका करणं हे तुलनेने सोपं आहे आणि राज ठाकरेंची तोफ धडाडेल तेव्हा त्याचा परिणाम होतो. पण जाहीर सभा आणि त्याची भाषणं यातनं पोलराईज होणारी मतं, त्यातनं वाढणारी मतं याच्यावर संशोधन जर केलं तर ओव्हरऑल काम म्हणजे ही निवडणूक जी आहे ना ती परीक्षेसारखी आहे. तुम्ही वर्षभर अभ्यास करणार नाही आणि शेवटच्या दिवशी गाईड वाचून परीक्षा देणार तर अशा लोकांना 75%, 100%, 95% मार्क पडत नाहीत, हे पण लक्षात ठेवायला हवं. तेव्हा डेमोग्राफीमध्ये मराठी माणूस मराठी माणूस म्हणताना मराठी माणूस एक गट्टा ठाकरेंकडे जाईल अशी शक्यता नाही. हा एक इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केला, आणखीन एक इव्हेंट, एवढंच त्याचं स्वरूप आहे. जर अंकगणित मांडलं, कागदावर गणित मांडलं तर दोन ठाकरे जे आहेत त्यांची स्थिती असहाय्य होती, त्याच्याऐवजी थोडीशी सुसह्य त्यांच्यासाठी होईल, या पलीकडे काही होणार नाही.
नाही, आणि म्हणजे मराठी आणि महाराष्ट्रासाठी या व्यतिरिक्त त्यांचा काही अजेंडा अजूनही निवडणुकीच्या पटलावरती, त्यांच्या पक्षाच्या निवडणुकीच्या पटलावरती तसा ठोसपणे ते मांडताना दिसत नाहीयेत. दुसरा एक विषय यामध्ये अजून एक चर्चेला असा जातोय, तो म्हणजे नुकत्याच झालेल्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका, ज्या दोन्ही ठाकरेंनी अगदी नजरेआड केल्या. उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघंही बाहेरच पडलेले नव्हते. राज ठाकरेंचा तरी थोडाफार नगरसेवक कुठे निवडून आले असतील, उद्धव ठाकरेंना अगदी मला वाटतं 10 की 11 काहीतरी नगरपंचायती मिळाल्या. त्यांचाही परफॉर्मन्स बराच डाऊन होता. अंतर्गत गोटामध्ये अशी चर्चा होती की ठाकरेंनी या निवडणुका सिरियसलीच घेतलेल्या नव्हत्या, अशी एक चर्चा होती. म्हणजे असं कुणीही अधिकृत वक्तव्य नाही केलं, पण ही चर्चा होती. विनयाताई, या सगळ्याकडे बघताना सेमी अर्बन भागाकडे इतक्या गांभीर्यानं न बघणारे ठाकरे, त्यांच्या दृष्टिकोनाचा इथे त्यांना फटका बसू शकतो का? जो अप्रोच त्यांचा दिसतोय आपल्याला, कारण इलेक्शनचा सीझन सुरू झालाय आता एक प्रकारे.
होय नम्रता, मला असं वाटतं की एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, आत्ता ज्या दोन फेजेस झाल्या स्थानिक निवडणुकांच्या, त्यात काँग्रेस वगळता दुसऱ्या कुठल्याही विरोधी पक्षाला दोन अंकी आकडा गाठता आलेला नाहीये.
हो हो.
शिवसेना उबाठालाही 9 वरच आनंद मानायला लागलेला आहे आणि त्यामुळे दुर्लक्ष झालंय का?
9, करेक्ट, येस, येस.
तर दुर्लक्ष निश्चितच झालंय ना. पब्लिक रॅलीज तेवढ्याशा नाही झाल्या. म्हणजे एकंदरीत एक असं चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहिलं की ठाकरेंचं पूर्ण लक्ष हे फक्त मुंबईवर केंद्रित होतं आणि त्याच्या पलीकडे कुठेही त्यांचं फार लक्ष नव्हतं.
हम्म हम्म
असं एकंदरीत चित्र ह्या दोन फेजेस ज्या झाल्या स्थानिक निवडणुकांच्या, त्यातून महाराष्ट्राने बघितलं असं साधारणपणे एक पब्लिक परसेप्शन तसंही झालंच होतं.
हम्म हम्म हो.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की जर का सेनेला आणि उबाठा सेनेला आणि मनसेला दोघांनाही मुंबई ही अत्यंत महत्वाची वाटते, कारण शिवसेना उबाठा असू देत, एकत्र शिवसेना असू देत, त्यांचं आतापर्यंत नेहमीच मुंबईवरच सतत भर राहिलेला आहे.
हम्म हम्म
मुंबईवर आपली सत्ता असणं हे सगळ्यात महत्वाचं मानण्यात आलेलं आहे त्या पक्षासाठी.
हम्म
आणि त्यामुळे कदाचित एक असा समजही पक्षांतर्गत असू शकतो की आपल्याला फक्त मुंबईवर फोकस करायचं आहे, बाकी ठिकाणी बऱ्यापैकी पिछेहाट झालेली आहे, पण लक्ष सगळं मुंबईवर केंद्रित आहे.
हो हो.
पण हेही तितकंच खरं आहे की जेव्हा निवडणुका असतात तेव्हा बाकीच्या फेजेसचा काडर्सच्या मनोबलावर फरक पडतो आणि त्याचा आपण वारंवार त्याचे दाखले बघितलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे पहिल्या फेजमध्ये असू देत, दुसऱ्या फेजमध्ये असू देत, दोन्ही फेजेसमध्ये मिळून जर का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला केवळ 9 ठिकाणी आपले अध्यक्ष ठेवता आलेले आहेत 288 पैकी, तर हाही कुठेतरी त्यांच्यासाठी, कार्यकर्त्यांसाठीही असा थोडासा दोलायमान अवस्था असल्यासारखी परिस्थिती दिसते.
हम्म हम्म हम्म
मुंबईत विशेषतः अजूनच अवघड आहे. कितीही सगळ्यांनी म्हटलं की मनोमिलन झालेलं आहे, राज ठाकरे ताणून धरणार नाहीत, उद्धव ठाकरे मोठ्या मनाने आपल्या सिटिंग जागा राज ठाकरेंसाठी देऊ शकतील. वर्षानुवर्ष जेव्हा तुम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढलेला आहात, त्याच ठिकाणहून लढलेला आहात आणि तिथेच आता या इलेक्शनमुळे तुम्हाला माहिती आहे की हा एक लास्ट चान्स अशा प्रकारे असू शकतो.
हम्म हम्म
त्यावेळेला प्रत्येकाची हीच अपेक्षा असणार आहे की आपला तिथे उमेदवार असावा.
हो.
अशा वेळेला त्या चर्चांमध्ये एकमेकांचे उमेदवार एकमेकांच्या चिन्हांवर लढवू शकतील का, तेवढं अंडरस्टँडिंग होऊ शकेल का आणि किती जागा सोडल्या जाऊ शकतील, ह्याही गोष्टींवर चर्चा होणं गरजेचं आहे.
अगदी अगदी अगदी. मृणाल मॅमला मी सुद्धा हाच प्रश्न विचारते की नगर परिषदा नगरपंचायतीच्या निमित्ताने एक महापालिकांसाठी वातावरण निर्मिती करायची चांगली संधी ठाकरेंनी, दोन्ही ठाकरेंनी गमावली.
माझं याबाबत वेगळं मत आहे.
बर.
ठाकरे बंधूंचं कॅल्क्युलेशन वेगळं होतं.
ते केवळ मुंबईवर अवलंबून होतं.
बर.
महाराष्ट्राच्या बाकीच्या भागात गेल्यानंतर हाताशी फारसं काही लागणार नाहीये हे त्यांना कळत होतं. किंबहुना मुंबईतही हाताशी काही लागेल की नाही या शंकेमुळेच दोघं भाऊ झालं गेलं विसरून एकत्र आलेले आहेत.
हो.
शिवाय महाराष्ट्राच्या बाकी प्रांतांपेक्षा, अगदी ठाण्यापेक्षाही मुंबई वेगळी आहे. मुंबई ही एक स्वतंत्र धननिर्मिती करणारी एक बेट असलेली नगरी आहे. त्या नगरामध्ये स्वतःची ओळख इथला भूमिपुत्र कायम शोधत आला. बाळासाहेबांनी त्या गोष्टीला खतपाणी दिलं आणि त्या विचारांनी पोषलेला एक विशिष्ट वर्ग मुंबईत आजही आहे, तो शिवसेनेचा समर्थक आहे.
हो. हो. हम्म.
तुम्ही कुठेही प्रवासाला जा, गाडी चालक जो असतो त्याला शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काही फारसं वाईट बोललेलं चालत नाही. आता हे लोक किती आहेत याच्यावर सेनेचं भवितव्य अवलंबून आहे. भारतीय जनता पक्ष अत्यंत उत्तम रीतीने हे प्रकरण हाताळू शकेल असं दिसतंय. फडणवीसांनी आज काय विधान केलं की असं वाटत होतं की पुतीन येत आहेत, दुसरीकडनं झेलेन्स्की येत आहेत, म्हणजे हे कट्टर विरोधक एकत्र येत आहेत. बावनकुळे पण त्याच आधाराचं बोलले. त्यामुळे कुठेतरी हा प्रीती संगम नाही, हा भीती संगम आहे वगैरे जे भाजपनी चालू केलेलं आहे ते विरुद्ध ठाकरेंना मानणारा मराठी मतदार अशी ही लढाई होईल.
हम्म. हम्म.
पुढच्या काळात ती जर हिंदुत्वावर गेली तर जेव्हा मुंबईत दंगे झाले होते तेव्हा बाळासाहेबांच्या करिश्म्यामुळे आपण वाचलो असं केवळ मराठी नाही तर इथले अन्य भाषिक हिंदू मतदारही मानत होते.
हम्म. खरंय.
आज ते मतदार बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीशी प्रामाणिक आहेत का नरेंद्र मोदींच्या विकासवादी हिंदुत्वाकडे गेले आहेत, हाही एक मुद्दा आहे.
खरंय.
नगर परिषदा वेगळ्या आहेत, मुंबई महानगरपालिकेचा रणसंग्राम वेगळा आहे.
हम्म. हम्म.
शिवसेनेच्या ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची ही लढाई आहे.
हम्म.
जे अगदीच नगण्य झालं असतं ते चर्चेत येण्या इतकं त्यांनी आजच्या दिवसांनी आणलंय, हे मान्य करावंच लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी त्यांना अभिनंदन करावं लागेल की आपापसातलं झालं गेलं ते विसरले, ठाकरे आहेत ते तरी देखील विसरले.
हो. हम्म.
फक्त याच्यावर भाजप कसं मात करू शकेल एकनाथ शिंदेच्या मदतीने, ती या निवडणुकीची खरी कहाणी आहे.
हम्म. हम्म. त्याच मुद्द्याकडे मी येते शैलेंद्र सर. भाजपला कितपत फटका बसेल याचा, कुठे कुठे फटका बसू शकेल याचा, म्हणजे मुंबईच्या, पुण्याच्या, नाशिकच्या कुठल्या कुठल्या भागात फटका बसू शकेल?
दोन गोष्टी अशा आहेत की भारतीय जनता पक्ष हा पूर्वीपासून शहरी तोंडवळ्याचा पक्ष आहे, ग्रामीण भागात रूट्स नव्हती.
हो.
2014 नंतर सत्तेवर आल्यापासून त्यांनी आपला विस्तार केला, मोदी आले, राज्यातही सत्ता आली आणि आता फडणवीसांसारखं कुशल नेतृत्व असल्यामुळे जसं पश्चिम महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला उमेदवारही मिळायचे नाहीत, तिथे आज अनेक आयाराम गयारामांच्या मुळेच त्यांचा पक्ष उभा आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
हम्म. हो. खरंय.
तरी देखील राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर काय, तर जसं मराठवाड्यामध्ये शिवसेना होती होती, नाशिकमध्ये राज ठाकरे होते होते, त्यांनी सत्ताही आणली होती, पण तिथे काही लक्षणीय काम केलं असं दिसलं का?
हम्म. हम्म.
तर लोकांनी एकदा अनुभव घेतला तर लोक स्वतःच्या अनुभवावर जोखतात, हा एक विषय आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये, की मुंबई लागून शहर आहे, मोठं शहर आहे, त्या पुण्यासारख्या शहरात शिवसेनेला नावाला नाही अशी अवस्था आहे. म्हणजे तिथे नीलम गोऱ्हे नेते होत्या, त्या एकनाथ शिंदेच्या बरोबर गेले, बाकी नेत्यांची नावंही आठवणार नाही, म्हणजे आमदार नाही, खासदार नाही, कुणीही नाही.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेची अवस्था काय आहे? मनसेचे वसंत मोरे वगैरे नगरसेवक होते, वसंत मोरेच राज ठाकरेंना सोडून गेले.
हम्म.
म्हणजे ज्यांना पहिला पुरस्कार दिला राज ठाकरेंनी, आदर्श आणि कार्यक्षम नगरसेवक, ते वसंत मोरे राज ठाकरेंना सोडून गेले, कारण त्यांची मशिदीवरच्या भोंग्यांची भूमिका, कारण वसंत मोरेंच्या मतदारसंघात मुसलमानांची संख्या खूप आहे.
हो. हो. हो.
तर हे सगळे विरोधाभास लक्षात घेतले तर ते दोघे एकत्र आल्यामुळे काही शहरांमध्ये त्यांची युती होईल, तिथली तिथली स्थानिक इक्वेशन असतील, पण मोठ्या प्रमाणावर त्यांनी फार मोठी क्रांती होईल असं मला बिलकुल वाटत नाही.
हम्म. हम्म.
आणि दोन भाऊ एकत्र आले ते फक्त त्यांच्या अस्तित्वासाठी. आणि अजूनही मी तेच म्हणतोय की त्यांनी मुंबईत देखील फार मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही.
बर, मी विनया मॅमकडे येते. विनया मॅम, आत्ता सध्या जो काही ठाकरेंचा अप्रोच, त्यांची चर्चा, त्यांची वक्तव्य जी दिसत आहेत ती मुंबई, नाशिक, पुणे हा जो ट्रायंगल आहे तिथपर्यंतच त्यांची ही मर्यादित काय म्हणतो आपण प्रचार म्हणूया, त्यांचा विचार म्हणूया, हा एवढ्या भागापुरताच दिसतोय. इतर महापालिकांमध्ये कुठेही त्यांचा अप्रोच फारसा दिसत नाहीये, त्यांचं अस्तित्व फारसं दिसत नाहीये. या राजकीय पक्षांना कुणी सांगणार आहे का किंवा त्यांच्या लक्षात येणार आहे का की आपले पक्ष वीक झालेले आहेत, आपल्याला आता कम्प्लीट ओव्हरहॉलची, कम्प्लीट रिसेटिंगची गरज आहे?
नम्रता, मला असं वाटतं की नाशिकबद्दल तर दोघे भाऊ आज बोललेत, पण त्याही व्यतिरिक्त पूर्णपणे म्हणजे तिथल्या कार्यकर्त्यांशी आणि तिथल्या ज्या स्थानिक नेत्यांशी चर्चा केल्यावर लक्षात आलं की संपूर्णपणे फोकस हा तरीही फक्त मुंबईवरच सगळ्यात जास्त दोघा भावांचा आहे असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नाशिकमध्ये युती डिक्लेअर झाली, अजून काही ठिकाणी उद्या परवापर्यंत होईल. खरं तर अपेक्षा अशी होती की आज फक्त मुंबई नाही तर मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन एरिया म्हणजे आसपासच्याही ठिकाणी समजा काही युती होणार असेल तर त्याचीही घोषणा व्हावी, पण एकंदरीत पूर्ण लक्ष दोन्ही भावांचं हे मुंबई महापालिकेवर सगळ्यात जास्त दिसतंय.
हम्म. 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 हम्म.
आज जी साद घालण्यात आली वोटर्सना ती पण मुख्यत्वे मुंबईसाठीच घालण्यात आली.
हम्म. हम्म. हम्म.
एकत्र संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा त्याच्याबद्दल बोललं गेलं, संजय राऊतांकडून बोललं गेलं, उद्धव ठाकरेंकडून बोललं गेलं.
हम्म.
एकंदरीत पूर्णपणे लक्ष आजच्याही प्रेस कॉन्फरन्सचं हे मुंबईकडे सगळ्यात जास्त होतं आणि त्याच्याबद्दलच एकंदरीत लक्षण असं आहे की दोन्ही भावांचा फोकस त्यामुळे जास्त करून मुंबईवरच राहील, बाकी कुठल्या ठिकाणी तितकासं वाटत नाही.
हम्म. हम्म. बर, ठीक आहे. माझी वेळ संपत आलेली आहे. मी अगदी शेवटचा प्रश्न घेते, like a rapid fire. विनयाताई तुमच्याकडनं, कुठले मुद्दे ठाकरेंसाठी ट्रम्प कार्ड ठरू शकतात?
भावनिक मुद्दा, मराठी मुद्दा, ह्याच्या पलीकडे अजून काहीही त्यांच्या पोतडीत आत्ता आहे असं वाटत नाही.
बर, परांजपे सर, ट्रम्प कार्ड कुठलं ठरू शकतं?
ट्रम्प कार्ड त्यांच्याकडे आहे का याच्याविषयी माझ्या मनात शंका आहे.
बर, मृणाल मॅम.
दोघा भावांनी एकत्र येणं आणि मुंबईतल्या मराठी माणसाला साथ घालणं हे ट्रम्प कार्ड असू शकेल, पण भारतीय जनता पक्ष ज्या रीतीने महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात रुजलाय शिंदेंना घेऊन, त्यामुळे ते ही निवडणूक त्यांना सहजासहजी त्यांच्या वर्चस्वाची किंवा अस्तित्वाची होऊ देणार नाहीत.
हम्म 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 हम्म
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अतिशय महत्वाची आहे.
हम्म
त्याला अनेक पदर आहेत, अनेक आयाम आहेत, अर्थकारण आहे, समाजकारण आहे, अल्पसंख्याकांची मतं आहे आणि हिंदुत्वाचं ध्रुवीकरण आहे. येणारे 3 आठवडे नम्रता खूप आपल्यासाठी वेगवेगळ्या चर्चांना जन्म देणारे आहेत.
हो, अगदी नक्कीच. आज आपल्यामधला फॅमिली बॉन्ड दाखवत हा ठाकरे ब्रँड एकत्र आलेला आहे. आत्ता मुंबईमधल्या, नाशिकमधल्या, पुण्यातल्या आणि आसपासच्या राजकारणावरती हा ठाकरे ब्रँड कितपत परिणाम करतो, जसं आता मृणाल मॅम म्हणाल्या की 3 आठवडे शिल्लक आहेत, त्या काळामध्ये त्यांना काही चक्र फिरवता येतात का, ती चक्र किती ताकदीने त्यांना फिरवता येतात, कसे परिणाम ते करू शकतात, सत्तेच्या जवळ जाऊ शकतात का, हे सगळं येणारा काळ आपल्याला ठरवेलच. 16 तारखेला त्याचंही विश्लेषण करायचंय. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.